Peekaboo, I see you.
chal re bhoplya टुणुक टुणुक. एक होता गाव. त्या गावात एक म्हातारी राहत होती. त्या म्हातारीचं एक छोटंसं घर होतं आणि त्या घरात ती एकटीच राहत होती. म्हातारीला एक लेक होती. तिचं लग्न झालं होतं आणि ती जंगलाच्या पलीकडच्या गावात राहत होती. एके दिवशी म्हातारीला आपल्या लेकीची खूप आठवण येऊ लागली. ती काठी टेकत टेकत आपल्या लेकीकडे जायला निघाली, पण त्यासाठी तिला घनदाट जंगलातून जावं लागणार होतं. जंगलात जाताना वाटेत तिला एक लांडगा भेटला. लांडगा म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खाणार. म्हातारी शांतपणे म्हणाली, नको रे बाबा, मला खाऊ नको. आत्ता मला खाल्लंस तर तुझा पोट भरणार नाही. माझ्या अंगात आत्ता फक्त हाडच उरली आहेत. मी आधी माझ्या लेकीकडे जाते. तिला भेटून छान खाऊन जाडजूड झाले की परत येईन. मग हवं तर मला खा. लांडग्याने विचार केला आणि तिला जाऊ दिलं. थोडं पुढे गेल्यावर म्हातारीला एक वाघ भेटला. वाघ म्हणाला, म्हातारे म्हातारे, मी तुला खाणार. म्हातारी म्हणाली, आत्ता मला खाल्लंस तर तुझं पोट भरणार नाही. मी माझ्या लेकीकडे जाते आहे. तिला भेटून जाडजूड झाले की परत येईन. मग हवं तर मला खा. वाघानेही तिचं बोलणं ऐकलं आणि तिला जाऊ दिलं. अशाच प्रकारे पुढे गेल्यावर म्हातारीला एक सिंह भेटला. सिंह हळू आवाजात म्हणाला, म्हातारे, तुला खाऊ का? म्हातारे म्हणाली, नको रे बाबा, मला खाऊ नको. आत्ता मला खाल्लंस तर तुझं पोट भरणार नाही. माझ्या अंगात फक्त हाडच उरली आहेत. मी आधी माझ्या लेकीकडे जाते. तिला भेटून जाडजूड झाले की परत येईन. मग हवं तर मला खा. शेवटी म्हातारी आपल्या लेकीच्या घरी पोहोचली. ती तिथे काही दिवस राहिली. भरपूर खाल्लं, भरपूर प्यायलं आणि चांगलीच जाडजूड झाली. आता तिला आपल्या घरी परत जायची वेळ आली. पण वाटेत भेटलेले लांडगा, वाघ आणि सिंह तिला आठवले म्हणून ती थोडी उदास झाली. हे लेकीच्या लक्षात आलं. लेक प्रेमाने म्हणाली, आई, काय झालं? तू एवढी उदास का दिसतेस? मग म्हातारीने जंगलात घडलेली सगळी गोष्ट सांगितली. लेक हसली आणि म्हणाली, आई, काळजी करू नकोस. माझ्याकडे एक छान युक्ती आहे. लेक एक मोठा भोपळा घेऊन आली. म्हातारीने भोपळा आतून रिकामा केला आणि त्यात बसली. आतून म्हातारी आनंदाने म्हणू लागली, chal re bhoplya टुनुक टुनुक. भोपळा टुनुक टुनुक करत उड्या मारत जंगलाच्या वाटेने निघाला. वाटेत त्याला सिंह भेटला. सिंह म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का? आतून आवाज आला, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक.
chal re bhoplya टुणुक टुणुक. भोपळा पुढे सरकला. पुढे वाघ भेटला. वाघ म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का? आतून आवाज आला, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. chal re bhoplya टुणुक टुणुक. भोपळा पुढे निघाला. पुढे लांडगा भेटला. लांडगा म्हणाला, भोपळ्या भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का? म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक. chal re bhoplya टुणुक टुणुक. भोपळा टुणुक टुणुक करत म्हातारीच्या घरापर्यंत पोहोचला. म्हातारी भोपळ्यातून बाहेर आली आणि सुखरूप आपल्या घरी पोहोचली.